माझं नाव आहे adnan hakim आणि या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. सर सलामत तो पगडी पचास, म्हणजे जर तुमचं शिर सलामत असेल तर तुम्ही पन्नास पगड्या घालू शकताय. जसं रोटी कपडा मकान, तसंच सवारी म्हणजे रोटीचे, अन्नाचे, वस्त्राचे आणि घराचे महत्त्व जेवढे आहे, आजकालच्या युगात गाड्यांचंही तेवढंच महत्त्व आहे. आज एक नवीन विषय, नवीन मुद्दा, थोडंसं कंपॅरिझन, कोणी वाईट वाटून घेऊ नका जे जे या ब्रँडची गाड्या वापरतात. एक आहे होंडा आणि एक आहे हुंडाय, दोन्हीमध्ये एच लागतं, दोन्हीही चांगल्या गाड्या आहेत. मी मारुतीचं कंपॅरिझन इथं करणार नाही आहे, कारण मारुती सेफ्टीच्या बाबत चर्चा करण्याच्या लायकीची गाडी नाही आहे. कोणी वाईट वाटून घेऊ नका, भरपूर आमची लोकं वापरतात गाड्या मारुतीच्या. आणि नॅशनल हायवे नंबर सहासष्ट मुंबई पणजी हायवेवरती या दोन्ही गाड्या ॲक्सिडेंट झालेल्या आहेत. अंदाजे चाळीस किलोमीटरच्या आतमध्येच दोन्हीही गाड्या माझ्या वर्कशॉपवरती आहेत. थोडंसं बघा, Honda Civic आहे आणि एक Hyundai Verna आहे, दोघांची परिस्थिती बघा. आपण चर्चा करूया कुठला ब्रँड चांगला आहे. सुरुवात करूया होंडा सिविकपासून. आयव्हीटेक आहे. या गाडीचा ओझरखोल येथे अपघात झाला होता, मला वाटते एक महिनाभर होऊन गेला असेल. संगमेश्वरच्या पुढे ओझरखोल एक गाव आहे, तिथं राजश्री पेट्रोल पंप आहे. गाडीमध्ये चार पाच जण होती, लागलं थोडंसं लोकांना, खरंच सगळी व्यवस्थित आहेत. गाडीनं तीन पलटी मारला. या रस्त्यावरती थोडासा खड्डा त्यांनी थोडासा ठेवलेला आहे, त्याला घाबरून माणसाने इमर्जन्सी ब्रेक लावला आणि गाडी स्किट होऊन गाडीने तीन पलट्या मारल्या, तरीही थोडीफार दुखापत झाली. अवेअरनेससाठी व्हिडिओ आहे हा, पण एवढं होऊनही लोक अजून व्यवस्थित आहेत, कोणाला काही जीवाची हानी झालेली नाही आहे. गाडीच्या दोन्ही एअरबॅग उघडल्यात, त्यामुळेही फायदा झाला. परत गाडीचा टॉप मजबूत असल्यामुळं जास्त नुकसान झालं नाही. जेमतेम गाडी टोटल लॉस आहे, पण फायदा एवढा झाला की तीन पलट्या मारूनही गाडीत माणसांचं जीवाचं नुकसान झालं नाही. पंधरा वीस दिवसापूर्वी आरवलीच्या पुढे खेरशेतच्या टोलनाक्याच्या नयारा पंपाच्या पुढे या गाडीचा अपघात झाला. Verna आहे, दोनच माणसं गाडीत होती, एका माणसानं बेल्ट लावलेला आणि ड्रायव्हरनं बेल्ट लावला नव्हता. एअरबॅग्स नाही आहेत. वन पॉईंट सिक्स आहे व्ही टी व्ही टी, दोन हजार बाराची गाडी. गाडी पुढच्या बाजूला रेलिंगला आदळून, हे बघा, तो टर्न बसला नाही, स्पीड बहुतेक जास्त असेल, मला प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं की स्पीड जास्त होतं. या बाजूला गाडी आदळली आणि गाडी हवेत उचलली आणि साईडच्या स्टील बॅरिकेडने हे दरवाजा फाडला आणि गाडी जवळजवळ दहा फूट उचलून वर उंच उडून पाठीमागच्या भागावर गाडी उभी उभी कोसळली.
दुखापत कोणाला झाली नाही. खरं Verna आहे आणि थोडंफार सडलेलं असल्यामुळं, सी एन जीची टाकी आत असल्यामुळं जास्त दुखापत झाली नाही. आता आपण यावर चर्चा करू की Hyundai आणि होंडा दोघंही महागडे ब्रँड आहेत आणि दोघांचंही जीवितहानी कोणाची नाही आहे. आता बघूया की या दोन ब्रँडपैकी कुठला ब्रँड चांगला वाटतो. गाडी घेताना कितीही सेफ्टी रेटिंग असू दे, कधीकधी त्या सेफ्टी रेटिंग फेल्स होतात. नवीन गाडी घेताय, सेफ्टी रेटिंगपेक्षा तुम्ही मार्केटमध्ये ज्या गाड्या चालतात, ज्यांचे अपघात झाले त्यांची थोडी थोडी माहिती घेत जावा. म्हणजे सेफ्टी रेटिंग कितीही असलं पण स्पीड, रस्त्याची कंडिशन आणि धडकेचं प्रमाण आणि चालवणाऱ्याचं कसब याच्यावरती भरपूर काही डिपेंड करतं. त्यामुळं हा व्हिडिओ आहे, नक्की पहा आणि समजून घ्या Hyundai आणि होंडामध्ये चांगला ब्रँड कुठला आहे. आता काही दर्शक म्हणतील की ह्या गाड्या तर आता बंद झाल्यात, बी एस सिक्स आल्यात. गाड्या बंद झाल्या, बी एस सिक्स आल्या, तरीही जेव्हा मी कंपॅरिझन केलं, डिस्क्रिप्शन कॅप्शनमध्ये सगळं लिहिले, मला असं वाटतंय की सध्या तरी पैसे, मायलेज आणि प्लेजरच्या हिशोबानं five star rating दोन्ही गाड्यांना आहे. त्या हिशोबानं माझी पसंती Hyundai Vernaची आहे, कारण ती हायवेला sedan असल्यामुळं शक्यतो तिचे अपघात फार कमी बघितल्यात मी आणि होंडाचेही कमी बघितल्यात. खरं आत्ता दोन गाड्यांच्या कंपॅरिझनमध्ये मला Verna चांगली वाटली, कारण ती सेफेस्ट कार आहे अजून तरी. तुमचं मत भिन्न असू शकते, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला होंडा ब्रँड आवडतो का Hyundaiचा. मारुतीची चर्चा नाही आहे, कृपया मारुतीचं नाव लिहूच नका.